महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
भोर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील मोठा समजल्या जाणाऱ्या भोर मतदारसंघातील चौरंगी लढत चालू असून निवडणुकीची रणधुमाळी चालू असताना आमदार कोण होणार याविषयी जनतेच्या मनातील कौल आपण स्वराज लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुमचं नाव काय?
पंढरीनाथ कोंडाळकर.
तर या विधानसभेमध्ये आमदार
संग्रामदादा थोपटे.
संग्राम थोपटे.
हा.
संग्राम थोपटेच का हवं?
विकास कामं चांगली आहेत, माणूस चांगला आहे महत्वाचा. शाळा, कॉलेज, रस्ते, बाकी सोयी सुविधा चांगल्या आहेत.
नाव काय तुमचं?
नारायण गोळे, नरे, तालुका भोर.
यावेळी आमदार कोण होईल असं जनतेचं कौल मधून तुम्हाला काय वाटतंय?
आमदार तसं सांगू शकत नाही, पण आमदार संग्राम थोपटे हे झालेच पाहिजेत, काळाची गरज आहे.
का संग्राम थोपटे हवेत?
जो विकास जो झालाय ह्या तालुक्याचा आणि आता नवीन मोशी तालुका जोडला गेलाय, पण भोरवेलाचा जो विकास झालाय हे थोपटे पिता पुत्रांच्या ह्याच्यामुळं झालेला आहे. माझं वय आहे 71, जवळजवळ 56 वर्षापासून मी या राजकारणाचे आहे. पक्ष कुठला मला महत्त्वाचा नाही, फक्त व्यक्ती महत्त्वाची आहे. मी मिल कामगार आहे.
नाव काय मावशी तुमचं?
माझं होय. कल्पना दिनकर भालगरे.
कोण आमदार व्हावा असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला होय जे सगळं चालेल, हा. फक्त त्यांनी विकास करावा सगळा.
आपण कोणतरी एक नाव, आता चौरंगी लढत चालू आहे आपल्या भोर तालुक्यात.
तसं काय नाही, सगळ्याचा विकास करून त्याचा तो आमदार व्हावा.
काका, नाव काय तुमचं?
आता तुला माहिती नाही काय विठ्ठल आंबावले म्हणून.
बरं, आमदार कोण होईल?
संग्राम.
का संग्रामच का?
हा.
संग्रामच का पण?
आता हे आमदार म्हणून होणार नाही, मी शरद पवारचा माणूस आहे, पण तेच होणार.
विकास कामं केलेली आहेत का?
हा.
विकास कामं झालेली आहेत?
हा, चालेल चालेल.
आज आपण भोर तालुक्यातील काही विक्रेत्यांकडून सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आमदार कोण होईल?
हा?
आमदार कोण होईल यावेळी?
थोपटे साहेब.
थोपटे साहेबच का आपण?
हा.
थोपटे साहेब का?
हा, तोच होणार.
अजूनही काही विक्रेते आपल्या सोबत आहेत भोर तालुक्यातील, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया जनतेचा कौल. काका, नाव काय आपलं?
गणेश आवारे.
यावेळी आमदार कोण होईल किंवा कोण व्हावा असं तुम्हाला काय वाटतं?
आमच्या भोर तालुक्यामध्ये कार्यसम्राट आमदार
थोपटे तरी 15 वर्ष आले आमदार, आता तेच पुन्हा एकदा चौथ्यांदा हॅट्रिक तेच मारणार.
नक्की आमदार तेच का?
संग्राम थोपटेच आमदार आहे.
का हवं पण तेच?
का आता विकास त्यांचा इथं चांगला आहे, चांगला विकास आहे त्यांचा इथं.
मावशी, नाव काय तुमचं?
सिंधू.
कोण आमदार व्हावा असं तुम्हाला वाटतंय?
मांडे.
काका, नाव काय तुमचं?
देशमाने आरकी.
कोण आमदार होईल यावेळी?
संग्रामदादा थोपटे.
संग्रामच का?
ते व्यक्तिमत्व चांगलं आहे ना बोरवेलला, मुळशी तालुक्यात बोरवेलला मुळशी आणि विकासाची कामं करणारे व्यक्तिमत्व आहे.
त्यामुळे आमदार संग्राम थोपटे हेच
100%, 100%.
नमस्कार, मी वंशिता जाधव.
नमस्कार, मी तनुजा ढेपे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा,
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा
आणि शेअर करायला विसरू नका.
धन्यवाद.